जय हिंद मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा या ठिकाणी आज आपण बघणार आहोत सांकेतिक लिपी म्हणजेच काय, coding decoding. तर बघा या ठिकाणी असे उदाहरण असणार आहे की एक <clears throat> तुम्हाला नाही का एका सांकेतिक भाषेमध्ये नाही का एक असं उदाहरण दिलेलं जाईल. तर चला उदाहरण घेऊ, कशा पद्धतीचे त्यामध्ये उदाहरणे असतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक उदाहरण आहे. एका सांकेतिक भाषेत जर ट्रेंड, काय ट्रेंड हा शब्द जर या अशा पद्धतीने लिहिला <clears throat> लिहिला जातो तर त्याच भाषेत किंवा त्याच सांकेतिक सांकेतिक भाषेत ब्रिटिश हा शब्द कसा लिहिला जाईल. तर बघा काय शब्द आहे, T R E N D, trend हा शब्द कसा लिहिला आहे. तर बघा काय आहे, V U I S J. तर ब्रिटिश हा शब्द कसा लिहिला जाईल, बरोबर, B R I T I S H. तर बघा एका सांकेतिक भाषेमध्ये नाही का ट्रेंड हा शब्द नाही का असा लिहिला आहे, म्हणजे <clears throat> समजून घ्या की तुम्हाला सांगायचं की ट्रेंड ट्रेंड ह्या शब्दासाठी आपल्याला हा शब्द वापरायचा आहे, तर ब्रिटिशसाठी आपण काय वापरू शकतो असं जरी म्हटलं तरी चालेल. तर बघा, तर आपण बघू आता हा ट्रेंड शब्द ह्या ह्या भाषेत कशा पद्धतीने गेलाय, तर आपल्याला ते बघावं लागेल. तर त्यासाठी या ठिकाणी आपण अल्फाबेट नाही का पूर्ण एम पासून पुन्हा या ठिकाणी एन पर्यंत, एन ते झेड पर्यंत असे उलटे लिहून घेतलेले आहे, बरोबर. तर आता काय करायचं, तर बघा टी बघा, तर टी कुठे, तर टी आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर काय घेतलंय, टी साठी बघा व्ही घेतलाय, तर टी टी नंतर व्ही म्हटल्यानंतर एक अक्षर सोडून घेतलाय, बरोबर, एक अक्षर सोडून. त्यानंतर बघा आर कुठे आहे, तर आर ह्या ठिकाणी, आर नंतर बघा आर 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 साठी काय घेतलं तर यू घेतलाय, तर यू बघा या ठिकाणी हे दोन अक्षर सोडल्यानंतर यू घेतलाय म्हणजे दोन प्लस. त्यानंतर बघा ई आहे, ई साठी काय तर I, E कुठे या ठिकाणी आणि आय बघा या ठिकाणी, म्हणजे पुन्हा तीन अक्षर सोडून तीन अक्षर सोडून आय घेतलाय. त्यानंतर बघा एन, एन नंतर काय, एन साठी काय तर एस आहे, तर किती अक्षर सोडून बघा एक दोन तीन चार, तर चार अक्षर सोडून या ठिकाणी एस घेतलेला आहे. तसंच बघा डी, डी साठी जे आहे, तर डी बघा या ठिकाणी, बरोबर, तर त्याच्यासाठी काय घेतलाय, जे घेतलाय, म्हणजे किती एक दोन तीन चार पाच अक्षर सोडून या ठिकाणी जे आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ काय दिसतंय की प्रत्येक अक्षर नाही का एक एक अक्षर सोडून, तसंच नाही का पुढे एक अक्षर सोडून, दोन अक्षर सोडून, तीन अक्षर सोडून, चार अक्षर सोडून, म्हणजे असं प्लस प्लस होत गेलेलं आहे. तसंच आपल्याला ह्यासाठी सुद्धा पण ह्यासाठी पण आपल्याला तीच ट्रिक या ठिकाणी वापरावं लागणार आहे, तेव्हा आपला त्याचा आपल्याला कोड या ठिकाणी समजणार आहे किंवा ती सांकेतिक भाषा आपल्याला समजणार आहे. तर बघा सोडवू आपण. तर बघा बी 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 नंतर एक सोडल्यानंतर आपल्या या ठिकाणी डी आहे, तर या ठिकाणी डी लिहून घ्या. त्यानंतर आर बघा, तर आर नंतर दोन सोडायचे, तर हे दोन सोडल्यानंतर आपल्याला यू येईल, तर हे यू या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर आय, तर बघा आय नंतर आता तीन सोडावं लागेल, एक दोन तीन, तर या ठिकाणी काय येतो, तर यम येतो, तर यम या ठिकाणी असं लिहून घ्या. त्यानंतर बघा आता टी, टी नंतर आपल्याला चार सोडावं लागेल, एक दोन तीन चार, म्हणजेच काय येईल या ठिकाणी वाय. म्हणजे ज्या पद्धतीने इथे एक दोन तीन चार पाच अक्षर सोडून पुढचं अक्षर घेतलंय तसंच या सिरीज मध्ये आपल्याला करावं लागणार आहे. <clears throat> तर बघा कुठपर्यंत आलो इथं टी पर्यंत. आता आय, तर आय बघा, आय नंतर आता पाच सोडावं लागेल, एक दोन तीन चार पाच म्हणजे ओ येईल, बरोबर. त्यानंतर आता एस, एस साठी आपल्याला इथे किती आता सहा सोडावं लागेल, एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे झेड येईल. तसंच आता एच, एस साठी म्हणजे सात अक्षर सोडावं लागेल, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे या ठिकाणी येईल पी. तर अशा अशा प्रकारे आपल्याला ब्रिटिश या शब्दासाठीचं जी काही सांकेतिक भाषा आहे ती या ठिकाणी हे अशी भेटली आहे. तर बघा नेक्स्ट उदाहरण या ठिकाणी, तर एका सांकेतिक भाषेत जर नॅशनल हा शब्द अशा पद्धतीने लिहिला जातो तर त्याच सांकेतिक भाषेत कम्युनिकेशन हा शब्द कसा लिहिला जाईल. तर बघा नॅशनल या शब्दाचं डिकोडिंग अशा पद्धतीने, तर कम्युनिकेशनचं कसं असणार आहे, बरोबर आहे का नाही. तर बघा या ठिकाणी आपण, तर बघा नॅशनल साठी नाही का असा कोड आहे, तर कम्युनिकेशन साठी काय असणार आहे असं, बरोबर. तर बघा एन, एन नंतर बघा तर याचा आणि याचा जो संबंध आहे तो आपल्याला पहिले काढायचा आहे. तर बघा एन, एन कुठे आहे, तर एन आपला या ठिकाणी बघा एन, एन, एन साठी काय घेतलं तर एस आहे. तर बघा किती अक्षर सोडून एक दोन तीन चार, बरोबर, चार अक्षर सोडून एस आहे. ए नंतर एफ आहे, म्हणजे ए नंतर किती, ए नंतर पुन्हा हे चार अक्षर सोडून बघा एक दोन तीन चार म्हणजे एफ आहे. त्यानंतर टी नंतर वाय आहे, तर टी नंतर वाय कुठे आहे, एक दोन तीन चार अक्षर सोडून म्हणजे पाचवं. म्हणजे बघा या ठिकाणी नाही प्रत्येक सिरीज मध्ये तुम्हाला नाही का चार चार अक्षर नाही का सोडून पुढचं अक्षर घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे याचा डिकोडिंग झालेलं आहे. तसंच या ठिकाणी पण असणार आहे. म्हणजे पहिल्या नाही का सुरुवातीला जास्त वेळ नाही घालवायचा, कारण हे उदाहरण ते एकदम सोपे आहे, बरोबर आहे. कारण आपल्याला नाही का दिसतात लगेच कळून जातं का असं हा सोपं आहे. पण मग काय होतं की आपला <clears throat> main विषय असा आहे की ज्यावेळेस आपण नाही का एक्झाम मध्ये जातो किंवा पेपर पेपर द्यायला जातो, पेपर सोडवतो, त्यावेळेस काय होतं की आपल्याकडे लिमिटेशन असतं ते म्हणजे टायमाचं. तर त्यावेळेस काय करायचं, असं प्रत्येक नाही का मोजत नाही बसायचं. मोजत बसलं म्हणजे तुमचा टाइम वेस्ट होणार. ज्या ठिकाणी तुमचे दोन क्वेश्चन होणार त्या ठिकाणी एकच होणार आहे मग, है की नाही. तर त्यावेळेस काय करायचं बघायचं, दोन चार लेटर जर जुळताय तर सेम सेम ह्यामध्ये पण तो संबंध असणार आहे. तर मग करायचं काय, तर बघा आता पुढे बघा किती चार चार अक्षर सोडून पुढचं अक्षर घेतलेलं आहे, बरोबर आहे का नाही? बघा शेवटचं पण एक वेळेस आपण बघून घेऊ. एल नंतर एल साठी क्यू घेतलं तर एल कुठे, तर एल इथे. त्यानंतर बघा एक दोन तीन चार आणि पाच, म्हणजेच किती चार अक्षर सोडून पाचवा अक्षर या ठिकाणी घेतलेलं आहे, बरोबर आहे. तर मग चला एक कम्युनिकेशन साठी काय कोड असणार आहे तर तो बघू. सी कुठे, तर सी इथे. त्यानंतर चार सोडायचे आता, एक दोन तीन चार म्हणजेच काय एच येणार. त्यानंतर ओ नंतर चार सोडायचे, एक दोन तीन चार म्हणजे टी येणार, बरोबर. आता एम बघा, एम नंतर चार सोडायचे, एक दोन तीन चार म्हणजेच आर येणार. परत एम आहे म्हणजे त्याच्यासाठी पण आरच असणार आहे. बघा यू, यू नंतर जर चार सोडले तर येणार झेड. एन नंतर बघा एन नंतर चार सोडायचे, एक दोन तीन चार म्हणजे एस. आय नंतर चार म्हणजेच एक दोन तीन चार म्हणजेच एन. तसंच सी नंतर चार आपण सोडले म्हणजे काय एच. ए नंतर चार जर सोडले तर येतो एफ. टी बघा टी नंतर चार सोडले म्हणजे काय येणार वाय. तर याच्यातून पण काय अक्षर घेऊ शकता तुम्ही वाय. आय नंतर चार सोडले म्हणजे I, I नंतर चार सोडले म्हणजे तुमचं एन. आणि ओ नंतर चार सोडले तर काय तुमचा टी, बरोबर. आणि एन नंतर चार सोडले म्हणजे एक दोन तीन चार म्हणजेच एस. तर अशा प्रकारे तुमचा हा कम्युनिकेशनचा डिकोड असणार आहे. तर समजतंय का? फक्त काय करायचं आहे की जे समोरच्या म्हणजे अगोदरच्या शब्दांचा जसं कोड दिलाय त्याच्यामध्ये काय संबंध आहे तसंच याच्यामध्ये असणार. बस एवढं समजलं म्हणजे तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीचे यामध्ये नाही का उदाहरण असतात फक्त तुम. तर बघा नेक्स्ट उदाहरण आहे, एका सांकेतिक भाषेत जर मेक मेक हा शब्द अशा पद्धतीने लिहिला जातो तर त्याच सांकेतिक भाषेत शुअर हा शब्द कसा लिहिला जाईल असं या ठिकाणी उदाहरण आहे. तर बघा काहीतरी थोडंफार नाही का चेंजेस असणार आहे. तर ते कसं फक्त हे आपल्याला कधी कळणार आहे की काय चेंजेस आहे काय नाही, तर आपण ज्यावेळेस नाही का जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू त्यावेळेस तुम्हाला नाही का याच्यातला जो काही बदल किंवा काय आहे ते कळणार आहे. तर बघा मेक, तर मेक साठी M A K E make साठी काय घेतलंय तर बघा F F L B N हा सांकेतिक कोड आहे. तर शुअर साठी काय असणार आहे, बरोबर. तर शुअर साठी काय असणार आहे आपल्याला हे या ठिकाणी काढायचंय. तर बघा मेक कसा, मेक पासून हा शब्द कसा तयार झालाय ते अगोदर आपल्याला समजून घेणं आहे. तेव्हा शिकच आपण शुअर पासून नाही का एकदम शुअर असं उत्तर काढू शकतो. शुअर, बरोबर आहे का नाही? शुअर म्हणजे कसं एकदम परफेक्ट. तर चला मेक पासून ही सांकेतिक भाषा कशी तयार झाली तर बघा आता यम कुठे, तर यम आपला या ठिकाणी, बरोबर. तर यम यम साठी काय घेतलंय तर एम साठी एफ आहे, बरोबर. तर एम कुठे? एम म्हणजे एफ, तर एफ कुठे आता? ह्या इथे, म्हणजे किती? एक दोन तीन चार पाच सहा. त्यानंतर ए साठी काय घेतलंय? तर एल, ए साठी काय? एल. तर बघा डायरेक्ट किती गॅप पडतोय बघा, जवळपास बारा अकरा अक्षरांचा गॅप पडतोय. म्हणजे काही जुळतंय का? तर नाही. म्हणजे जसं आपण अगोदर ज्या पद्धतीने काढले त्या पद्धतीने या ठिकाणी काही जुळतंय का? तर नाही. म्हणजे काहीतरी थोडंफार तरी वेगळेपणा आहे की नाही? तर आहे. तर तो बघू आपण. तर चला मग काय करू आता या ठिकाणी नाही का जवळचे अक्षर घेऊन बघू पहिल्या जवळचे. तर बघा ई, ई साठी एफ आहे, तर ई कुठे? ई, ईच्या पुढचाच लगेच एफ घेतलाय, बरोबर. त्यानंतर बघा के साठी एल आहे, तर के कुठे आहे? के, तर केच्या पुढचाच लगेच घेतलाय, बरोबर. त्यानंतर ए साठी काय आहे? तर ए साठी आहे बी, ठीक आहे की नाही? बघा एच्या लगेच पुढचा म्हणजे नाही का लगतचे अक्षर, पण कसे सुरुवात कुठून होते? तर पाठीमागून होते, बरोबर. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे, कारण आपण पाठीमागच्या उदाहरणात कसं बघितलं की एम साठी लगेच हा होता, ए साठी लगेच पुढचं हे असेल, पण तसं नाही, या ठिकाणी थोडं चेंज आहे, म्हणजे तो पाठीमागून सुरुवात झाली आहे हे आपल्याला ऑब्झर्व करता आलं पाहिजे. बस ऑब्झर्वेशन केलं म्हणजे तुमचं गणित या ठिकाणी सुटलंय, उदाहरण सुटलंय. तर एम साठी एम म्हणजे एमच्या पुढचा लगेच एन या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच मग आता या शुअर साठी काय, तर ई, ईच्या पुढचा काय, तर ईच्या पुढे आहे एफ. तसंच आरच्या पुढे काय आहे, तर आरच्या पुढे येतो एस, त्यानंतर यूच्या पुढे आहे व्ही आणि एचच्या पुढे आहे पी. तर बघा शुअर साठीचा हा तुमचा सांकेतिक कोड असणार आहे. बस समजलं. तर चला आणखी एखादं उदाहरण घेऊन बघू. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आणखी एक उदाहरण घेतलंय, हे थोडंसं वेगळं असणार आहे. बघा पाठीमागचे जे उदाहरण घेतले ना त्यामध्ये नाही का <clears throat> जसं वेगळेपणा होता तसंच आणखी याच्यामध्ये पण थोडासा वेगळेपणा आहे. तर बघा काय आहे तो, तर बघा एका सांकेतिक भाषेत पहिले उदाहरण वाचून घेऊ आपण, उदाहरण पहिले समजून घेऊ, त्यानंतर आपण सोडू. तर एका सांकेतिक भाषेत जर प्लॅटफॉर्म हा शब्द या अशा पद्धतीने लिहिला जातो, तर त्याच सांकेतिक भाषेत रेल्वे हा शब्द कशा पद्धतीने लिहिला जाईल किंवा त्याची डिकोडिंग काय असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचंय, काढायचंय. तर बघा प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्म हा शब्द नाही का, प्लॅटफॉर्म हा शब्द अशा पद्धतीने लिहिला आहे. तर बघूयात याचा आणि याचा काय संबंध आहे, तेव्हा शिकच आपल्याला जे काही रेल्वे यासाठीचा जो डिकोड आहे तो आपल्याला करता येणार आहे. तर चला <clears throat> बघा पी कुठे आहे सगळ्यात पहिले, तर पी या ठिकाणी, पी नंतर आणि हा आणखी एक विशेष बाब म्हणजे या ठिकाणी नाही का हे जसे पूर्ण सगळे कॅपिटल आहे तसे या ठिकाणी पूर्ण कॅपिटल नाही, तर पहिलं स्मॉल दुसरं कॅपिटल, पहिलं दुसरं स्मॉल, त्यानंतर म्हणजे असं पहिलं स्मॉल दुसरं कॅपिटल, पहिलं स्मॉल दुसरं कॅपिटल अशा पद्धतीने घेतलंय. त्याचं पण आपल्याला या ठिकाणी नाही का ध्यान ठेवायचंय तेव्हा शिक, कारण नाही का आपण गडबडीमध्ये उत्तर काढून घेऊ आणि जर आपण सगळे कॅपिटलच जर टिक करून दिलं कॅपिटल याला तर आपल्याला त्या ठिकाणी मार्क जाण्याचा चान्स आहे, बरोबर आहे की नाही. त्यामुळे नाही का हे पण लक्ष द्यायचं की कशा पद्धतीनं तुमचा आन्सर असणार आहे ते.
तर बघा पी नंतर काय आहे, तर पी नंतर क्यू घेतलाय, पण कसा स्मॉल लेटर, म्हणजे एक अक्षर पुढे जाऊन घेतलंय, बरोबर आहे का नाही? त्याचं लगतच अक्षर लगेच असं म्हणायला काही अडचण नाही. त्यानंतर बघा एल, एल नंतर के, तर एल, एल नंतर <clears throat> पुढचं अक्षर काय येतं, एम येतं, पण या ठिकाणी काय घेतलंय, एल नंतर के म्हणजे पाठीमाग पाठीमागचं लगतचं अक्षर घेतलंय, बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर पुढे बघू आता ए नंतर बी म्हणजे कसं लगेच पुढचं लगतचं अक्षर घेतलंय. त्यानंतर बघा टी, टी नंतर एस, कुठे आहे टी, तर टी नंतर काय येतो, व्ही येतो, पण यांनी काय केलंय, पाठीमागचं घेतलंय. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं समजतं की <clears throat> या ठिकाणी पहिल्या अक्षराच्या लगेच लगतचं अक्षर घेतलंय, त्यानंतर दुसऱ्या अक्षराच्या पाठीमागचं लगतचं घेतलंय, अशी सिरीज या ठिकाणी तयार झाली आहे. तर तसंच संबंध जसा प्लॅटफॉर्मचा याच्याशी असणार आहे तसाच रेल्वेचा सुद्धा डिकोड तसाच असणार आहे. म्हणजे कसं आरच्या एक पुढचं अक्षर, त्यानंतर पुढचं ए आहे तर त्याच्या पाठीमागचं अक्षर, असं या ठिकाणी <coughs> आपल्याला डिकोड करावं लागणार आहे, कारण या ठिकाणी आपला तसा संबंध निघतोय, बरोबर. मग बघा आता आर कुठे, तर आरच्या पुढचा येतो एस, एस लिहून घ्या. त्यानंतर ए, तर याचा पुढचा पुढचा काय आहे बी, पण या ठिकाणी कसं आहे लगेच पुढचा आहे का, तर पुढचा नाही तर पाठीमागचं आहे, म्हणजे पाठीमागं कसं तर इकडे यावं लागेल, कारण ही सिरीज तुम्हाला अशीच पूर्ण रिपीट होती, थांबत नाही, बरोबर आहे का नाही? तर मग चला याच्या पाठीमागचं काय येतो तर झेड, तसंच आय. तर आता या ठिकाणी पाठीमागं पुढे पाठीमागं पुढे असंच आपल्याला घेणं आहे. तर आयच्या नंतरचा, आयच्या पुढे काय तर जे, पुन्हा आता एल, एलच्या पाठीमागं के, पुन्हा डब्ल्यूच्या पुढे एक्स, एच्या एच्या पाठीमागे पुन्हा काय झेड, तसंच वायच्या हे पाठीमागे म्हणजे वायच्या पुढे इथे काय येणार तर झेड. बघा अशा प्रकारचा तुमचा हा रेल्वेचा डिकोड असणार आहे. ट्रेनिंग साठी हा शब्द आहे, तर ह्या शब्दासाठी काय असणार आहे असं आपल्याला काढायचंय. म्हणजे अगोदर काय करत होतो आपण, <coughs> अगोदर आपण काय करायचो की जसा हवारचा शब्द आहे त्याच्यासाठी हा त्याचा डिकोड होता, पण आता या ठिकाणी डिकोड दिलेला आहे तर त्याचा मेन शब्द काय असणार आहे तो आपल्याला काढायचा आहे, बरोबर. असं ह्या उदाहरणाचं म्हणणं आहे. तर पहिले सुद्धा आपण वाचून घेणे उदाहरण, तेव्हा शिकच आपल्याला ते समजणार आहे, बरोबर. तर चला कशा पद्धतीने काढलंय आपण बघू आता. तर एक्स, आता अगोदर वरून सुरुवात करत होतो, आता ह्या ठिकाणून सुरुवात करायची आपल्याला. <coughs> तर बघा एक्स साठी या ठिकाणी टी आहे, तर एक्स कुठे बघा, तर एक्स आहे या ठिकाणी. त्यानंतर पाठीमागे तीन सोडल्यानंतर टी आहे. त्यानंतर व्ही साठी आर, तर बघा व्ही साठी आर म्हणजे एक दोन तीन सोडून पाठीमागे. त्याचनंतर ई साठी ए म्हणजे ई साठी ए म्हणजे तीन सोडून. त्याचबरोबर एम साठी एन, एम साठी एम साठी या ठिकाणी आय, तर एम साठी आय म्हणल्यावर पाठीमागे तीन, तीन सोडून चौथा अक्षर घेतलंय. तसंच आर साठी एन, आर कुठे तर आर, आर नंतर हे बघा आर आर साठी एन म्हणल्यानंतर हे तीन अक्षर सोडून चौथा अक्षर या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे सिरीज तुम्हाला समजते का? तर ज्या वेळेस नाही का अशा पद्धतीचं गणित असलं तर पहिल्या नाही का समजून घ्यायचं की कशा पद्धतीचा त्यांचा संबंध आहे, त्यावेळेसच नाही का आन्सर काढायचं, उदाहरण सोडवायचं. तर बघा आता या ठिकाणी टी टी नंतर म्हणजे आपल्याला इथं काय समजलंय तर तीन अक्षर सोडून चौथा अक्षर पाठीमागे गेलेलं आहे, बरोबर? म्हणजे चौथा अक्षर घेतलेलं आहे तीन अक्षर पाठीमागे जाऊन. तर तसंच आपण या ठिकाणी पण करू. तर बघा टी टी नंतर तीन अक्षर जर सोडले एक दोन तीन, तर या ठिकाणी येतो पी. तर आपल्याला लिहायचं या ठिकाणी पी, बरोबर. त्यानंतर आय, तर आय नंतर पुन्हा तीन अक्षर सोडा, एक दोन तीन, म्हणजेच या ठिकाणी येणार आहे ई. तसंच व्ही, व्ही नंतर पाठीमागे या, एक दोन तीन, तीन सोडल्यानंतर काय येतं तर या ठिकाणी येईल आर. त्यानंतर बघा जे, जे कुठे आहे तर ह्या जे पासून पुन्हा तीन सोडा, एक दोन तीन, म्हणजे आता एफ. तसंच आता बघा I, I नंतर तीन सोडा, एक दोन तीन, म्हणजेच येतं ई. समजतंय का? तसंच जी, जी नंतर बघा जी कुठे, तर जी नंतर पाठीमागे तीन सोडा, एक दोन तीन, म्हणजे चौथं घेतलं तर सी. तसंच आता एक्स, एक्स नंतर तीन सोडा, एक दोन, आता इकडे तर काही नाही, पण मी अगोदरच तुम्हाला सांगितलंय पाठीमागे की नाही का ही सिरीज नाही का अशी पूर्ण फिरत राहते, त्यामुळे आपल्याला पाठीमागे जायचंय. <coughs> तर बघा एक्स नंतर तीन सोडले तर एक दोन तीन, म्हणजे आपलं येतं या ठिकाणी बी. तर तुमचं या ठिकाणी याचा डिकोड असणार आहे हा, तर हे तुमचं या ठिकाणी असणार आहे उत्तर. तर अशा पद्धतीने नाही का coding decoding यामध्ये अशा पद्धतीचे तुम्हाला उदाहरणं पाहायला भेटतात. तर हा आहे याचा पार्ट एक. याच्यामध्ये आणखी दोन तीन पार्ट होतील, कारण की <clears throat> हे आता जे बघितलं आपण ते होतं अक्षर अक्षर संबंध, म्हणजे अक्षरांचा अक्षरांशी कसा संबंध असू शकतो त्यावरती उदाहरण आहे. तसं अक्षरांचे अंकाशी संबंध आणि असे बरेच काही उदाहरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ नाही का आपले येत राहतील. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.